Hi friend, how are you? कसे आहे तुम्ही? मी आहे विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे मी आहे पनवेलकर. तर आज आपण जाणार आहोत तो म्हणजे उरणमध्ये आणि तिथे जाऊन बघणार आहोत तो म्हणजे कालवांचे गोले कसे काढतात, कसे बनवतात आणि दगडीला चिकटून असणारे कालवं कशा प्रकारे काढले जातात आणि तेच कालवं <clears throat> बुडी मारून कसे काढतात ना, हे सर्व आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला करू ती म्हणजे सुरुवात.
तर बघताय मित्रांनो, पाण्यातून कालवा काढतायत. हे बघा, एवढा पाणी आहे तरी पण पाण्यातून काढतायत. आणि एवढी सगळी मेहनत घेऊन हे कालवा काढले जातात. बाजूला कालवा काढतायत, ते बाजूलाही बघले आपण आणि या बाजूलाही. हे बघा, एवढी सगळी मेहनत घेऊन कालवा काढले जातात. तर मित्रांनो बघा कसे कालवा काढतायत आमच्या आपल्या मावश्या.
मावशी, तुम्ही भरून दाखवा उलटा मस्त.
हे बघा, जेवढे तुम्हाला ते व्हाईट व्हाईट दिसतात ना, ते सर्व कालवा काढलेले आहेत. हे बघा, तर चला समोरून दाखवते तुम्हाला कालवा कसे काढतात ते.
तर मित्रांनो, आपली जी दिसते ना, ते आहे ना आपला कालवा बोट.
बघा, हा एवढा मोठा डबा आहे ना, याच्यात पूर्ण कालवा आहे. हे बघा, खाली बघा किती कालवा काढलाय बघा, बरणी भरून. तर चला दाखवते तुम्हाला पुढे कालवा कसं काढतात ते. तर मित्रांनो, असे या दगडाने आहे ना कालवा चिपकलेला असतो. हे बघा, असे कालवा काढले जातात. हे बघा, हातोडीतून फोडून फोडून कालवा काढले जातात. हे बघा, असे कालवा काढले जातात. मावशी बघू दाखवा. हे बघा, ह्याला बोलतात कालवा.
आणि मग आता विकायला कुठं जाते?
हे बघा मित्रांनो, एक एक आहे ना
अजून क्लीन करायची बाकी आहेत ना?
काढला जातोय. आणि हा बघा कशा पद्धतीने काढला जातोय बघा.
त्यामुळे थोडा अजून टाइम लागेल.
आणि हे सर्व असे जमा केले जातात.
पण खूप आहे बघा, अशा पद्धतीने बघता बघा कालवं.
आणि खायला पण एक नंबर लागतात. जर तुम्हाला मार्केटमध्ये भेटतात ना तर नक्की घ्या. ताई, आता ही उरण मार्केटलाच जातील ना? बघा ताई, उरण तुम्हीच बसता का विकायला?
हे आता हे बघा, एक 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 आहे ना व्यवस्थित काढला जातोय.
बघा ताई आहे ना कालवं घेऊन विकायला बसताय. वाटा कसा लावला जातो कांदा?
आणि अशा ठिकाणी, अशा या खाडीच्या ठिकाणी आहे ना कालवा काढला जातोय.
वाटा. आणि आपल्याकडे असा अंदाज आहे की काय वाटा म्हणजे किती साईजचा आपण लावतो?
हे बघा
शंभरचा वाटा लावला जातो. तिथं काही दुसरं कालवं काढायला हे सगळं हाताने आहे त्याला काय बोलतात?
संगीता ताई बघताय आणि संगीता ताईने किती कालवा काढलेत बघा आत्तापर्यंत. ही कितीची आता कालवा झाली तुमची?
तर पण आठशे हजार रुपयेपर्यंत होते.
नाही नाही, हा हा हा
मित्रांनो, ही सर्व जे कालवा काढले ना मार्केटमध्ये यांचा भाव आहे आठशे हजार रुपये.
तुम्ही
म्हणजे शंभरला वाटा आहे.
हां, तर मित्रांनो एक वाटा जाईल शंभर रुपयाला. आणि आता ही तुम्ही कुठं उरण, मित्रांनो उरणच्या मार्केटमध्ये विकायला जाणार आहेत.
हा, उरणच्या मार्केट.
तर हे बघा, आणि किती टाईम झाला तुम्हाला काढून हे?
म्हणजे समा असेल तशी येणार.
तरी दुपारी.
अं, म्हणजे तर पण आम्ही आज टाइम झाला आम्हाला दोन वाजले, नाहीतर आम्ही बाराला एकला अशी येतो.
मित्रांनो आज बारा एकला आलेले मित्रांनो, बारा ते एक वाजल्यापासून आता एवढी कालवं काढलेले आहेत.
विकायला टाइम झाला आम्हाला.
हे बघा मित्रांनो, उषा बघताय तुम्ही. आणि हे बघा आतापर्यंत किती कालवं काढलेले आहेत बघा. हे कालवं कितीची काढले आतापर्यंत
ते पा सहाशे पाचशे होतं.
मित्रांनो? सहाशे ते पाचशे रुपयाचे कालवं काढले आहेत. हे बघा, असे व्यवस्थित धुवून साफ करून त्या बरणीमध्ये भरले जातात पाण्यात ठेवून. आणि आता विकायला कुठे? उरणच्या मार्केट. मित्रांनो आता विकायला जाणार त्या उरणच्या मार्केटमध्ये. तर मित्रांनो बघताय तुम्ही, अशा ठिकाणी आहे ना कालवं काढले जातात एक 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 फोडून. हे बघा, आणि खाडी बघा तुम्ही, हे खाडी बघताय. आणि या खाडीला आणि या खाडीमध्ये आहे ना दगड असताना त्या दगडाला चिपकलेले असतात ते म्हणजे कालवा. हे बघा, असे फोडून काढले जातात कालवा.
त्याचा एक
इथे बघता तुम्ही कालवा घरी नेण्यासाठी ठेवलेले आहेत. हे बघा, आता इथून तुम्हाला सेम टू सेम दगडच वाटेल, पण हे फोडल्यानंतर त्याच्यातनं जीव निघतो. आणि ते तुम्ही बघितलं असेल. हे बघा, फोडल्यानंतर असं व्हाईट व्हाईट होते. हे बघा असे, आणि याच्यातूनच एक जीव निघतो. मित्रांनो एक चिंबोरी भेटले छोट्याला. तुझं नाव काय रे? मित्रांनो छोट्याचं नाव आहे साहिल आणि साहिलला चिंबोरी बघा कालवा काढता काढता भेटले.
आत्तापर्यंत किती कालवा भेटलेले आहेत. असे एक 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 काढावे लागतात. हे बघा,
लागेल.
हे बघा, पाईपातून घुसून काढतायत कालवा. एवढी सगळी मेहनत करायला लागते तेव्हा हे कुठे हजार दोन हजार भेटतात.
ओ मागाक दादाच वाटा. ओ यो कोण एक
हे बघा, सोबत अवजारे, हातोडी, कुदल आणि पायच आहे ना, नेहमी बुटं घालायला लागतात, नाही तर पायांची वाट लागते.
तिकडे जा रोहित, या तिकडे.
हा भारी रे.
तुमचं नाव काय?
दीपक.
मित्रांनो दीपक नाव आहे. आणि कुठनं आला तुम्ही? गावाचं नाव?
करंजा.
मित्रांनो करंजे गावातून आलेत. किती, दोन वाजता?
हा, दोन वाजता.
दोन वाजता आलेत. आणि आता कधी जाल?
आता संध्याकाळी सहा वाजता जाईल.
मित्रांनो संध्याकाळी सहा वाजता जाईल, म्हणजे दोन ते सहापर्यंत एवढी मेहनत घेऊन कालवा काढायला लागतात. मित्रांनो बघा, असे एक एक चापून आहे ना पाण्यात बुडी मारून कालवा वरती काढले जातात. हे बघा, हे बघा, एवढी सगळी मेहनत घेऊन कालवा काढले जातात. आणि खाडी बघताय तुम्ही. आणि इथे बघा, इथे सर्व एवढी मेहनत घेऊन कालवा काढले जातात, एक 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 एक. हे बघा, पूर्ण खाडी बघताय तुम्ही. हे बघा, एवढे इथे बघताय तुम्ही किती लांब आहेत.
हे बघा, पाण्यात चापून चापून कालवा काढले जातात. एवढी सगळी मेहनत घेतून ना तेव्हा कुठे हाताला दोन पैसे लागतात. हे बघा, आता काकांनी बुडी मारली होती आणि ते आत्ता कुठे दोन तीन मिनिटात बाहेर आलेत पाण्यातून. आता वापस बुडी मारले. हे बघा, आले वरती. हे बघा, हातोडी,
दगड आले तर पातळ वर चालले.
चेनी, सर्व अवजारे आहेत ना सोबत घेतले जातात. हे बघा, कालवांसाठी किती मेहनत घ्यायला लागते. बघा, आता तुम्हाला दाखवते त्यावेळी कालवं किती काढलेत ती. तुझं नाव काय?
निकिता.
मित्रांनो, निकिता नाव आहे. आणि बघू किती कालवा काढलेत.
घेतो डब्बा. सावकाश घे, पडशील खाली डगर राहतो. याचे पैसे नाही.
हे बघा, आत्तापर्यंत किती कालवा काढलेत बघा.
पिशवी आता डब्बनच नाही हो.
आणि ही कालवा घेऊन ती आता ही कालवा घेऊन तुम्ही कुठं जाल विकायला?
पाणी.
उरणच्या मार्केटमध्ये विकायला जातील मित्रांनो. हे बघा किती कालवा आहेत बघा. कालवा घेऊन कसे आता काढून मार्केटला आता विकायला नेणार. हे बघा, हे बघा, हे पूर्ण आहे ना आता कालवा घेऊन मार्केटला विकायला जाणार.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ना हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.